नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी दुपारपासून केलेली. तर दुपारचे एक वाजलेले आत्ता आणि ती जी मांजर होती जी की मी पाठीमागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवली होती, ती सुरुवातीला जो समोरचा दरवाजा आहे त्या दरवाजाच्या पॅसेजमध्ये सुरुवातीला बसून राहायची. पण बहुतेक ते फॅमिली पेट असल्यामुळे कसं तिला वेळच्या वेळी खाण्याची सवय वगैरे असेल तर सारखी आवाज करत होती. त्यामुळे मी तिला घरामध्ये आणलं आणि थोडीशी जी भाकरी बनवली होती ती दिली. पण ती भाकरी वगैरे खात नव्हती. त्यानंतर दूध वगैरे दिलं पण दूध देखील जास्त काही पिली नाही. त्यानंतर थोडंसं मेडिकल शॉपमध्ये जाऊन मी जी स्मॉल पॅक येतो पेडिग्रीचा तो आणलेला, तर पेडिग्री तिने आवडीने खाल्ली. बहुतेक तिला पेडिग्रीची वगैरे सवय असेल. पण राम देखील दिवसभर तिच्यासोबत सारखा खेळत होता, त्यामुळे मी काय तिला खाली सोडलं नाही. पण नेक्स्ट डेला मला जायचं होतं घरी, म्हणजेच रामच्या मामाच्या घरी, त्यामुळे मला तिला खाली सोडायचं होतं. पण जसं मी मांजरला बाहेर सोडेल तसं राम रडायला सुरुवात करत होता. त्यामुळे त्या रात्री देखील मी तिला घरामध्येच ठेवून घेतलं. आणि त्यासोबतच तुम्ही रामची आणि जे काही मांजर आहे तिची मस्ती तर तुम्ही पाहतच असाल. राम खूप जास्त एन्जॉय करतो. रामला जे काही पेट असतील ते देखील खूप आवडतात. जेव्हा मी गावाला जाईल त्यावेळेस देखील तो खूप आवडीने पाहतो आणि खेळतो देखील त्यांच्यासोबत. त्यामुळे थोडा वेळ त्याला मी त्याच्यासोबत खेळून दिला आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस घरात ठेवल्यानंतर नेक्स्ट डेला मी आता तिला खाली सोडून येणार होते. त्यामुळे म्हटलं की त्या दिवसाकरता तरी रामला त्याच्यासोबत खेळून द्यावे. तर राम जोपर्यंत तिच्यासोबत खेळत आहे तोपर्यंत मी घरी जाण्यासाठी जी काही तयारी करायची होती, म्हणजे बॅग वगैरे पॅक करायची होती, ती तयारी करत होते. आणि रामने मला अजिबात जास्त इरिटेट केले नाही. एरवी तो जर मी काही असं आवरत असेल तर त्यावेळेस खूप जास्त त्रास देतो, पण आज घरात मांजर असल्यामुळे तिच्यासोबतच खेळत राहिला. आणि पाहू शकता मांजर देखील खूप ट्रेन आहे, म्हणजे बॉल वगैरे खेळत असताना. याचा अर्थ ते कोणाचं तरी फॅमिली पेटच आहे आणि माहीत नाही आता कोणाचं आहे. ज्यावेळेस खाली वगैरे सोडेल त्यावेळेस तरच ते जाऊ शकेल. त्यामुळे म्हटलं की त्या दिवसाकरता ठेवते आणि नेक्स्ट डेला नेऊन सोडते.
तर आता नेक्स्ट डेला सकाळीच आम्ही नऊ साडेनऊच्या दरम्यान बस बसने प्रवास करून निघालो होतो घरी जाण्यासाठी. तसं तर मी माझ्या भावासोबतच नेहमी घरी जाते, पण ह्या वेळेस तो आधी गेलेला, त्यामुळे मला काही बसनेच प्रवास करून जावं लागलं घरी. आणि रामसोबत जास्त काही प्रॉब्लेम होत नाही, कारण की लहान मुलं वगैरे असेल तर बसमध्ये बसायला देखील जागा देतात, त्यामुळे मी आरामशीर बसमध्ये प्रवास करून आम्ही गेलो. आणि रस्त्याने देखील दिंडी वगैरे खूप जास्त होते आणि ट्रॅफिक वगैरे, त्यामुळे खूप जास्त वेळ लागला. दोन ते अडीच तास बसने प्रवास करत शिरूरमध्ये गेल्यानंतर थोडीशी भूक लागलेली आणि रामचं देखील काही खाऊ वगैरे बनवून आणला नव्हता, कारण हार्डली एक ते दीड तास लागतो घरी जाण्यासाठी, पण खूप जास्त वेळ लागला, त्यामुळे तिथेच आम्ही डोसा वगैरे खाल्ला आणि त्यानंतर काकासोबत लगेचच आम्ही घरी आलो. आणि अनिकेतच्या लग्नानंतर खूप दिवसानंतर मी घरी आलेली आणि त्यानंतर त्या दिवसासाठी तर काही शूट केलंच नाही. सर्वांसोबत गप्पा गोष्टी यामध्येच पूर्ण दिवस निघून गेला आणि अशा वेळेस शूट करायचं देखील लक्षात राहत नाही आणि कॅमेरा उचलण्याची किंवा हातात घेऊन शूट करावं याची देखील इच्छा होत नाही, त्यासाठी तर मी काही शूट केलंच नाही. तर आता हे मी दुसऱ्या दिवशी शूट करत आहे. सकाळची वेळ आहे आणि रामनी पूर्ण शॉवर वगैरे घेऊन रेडी झालो आहोत आणि नाश्ता वगैरे देखील आमचा पूर्ण झालेला. तर सकाळीच टी व्हीवरती जे काही युनिट आहे त्यावरती सर्वजण भजन, कीर्तन किंवा न्यूज हे सर्वच पाहत असतात आणि मला जास्त टी व्हीची आवड नाही आणि मी कधी जास्त टी व्ही पाहत पण नव्हते सुरुवातीला देखील. पण इथे आल्यानंतर दोन दिवसाकरता इतकं छान वाटलं. खूप दिवसानंतर टेलिव्हिजनवरती असे काही कार्यक्रम वगैरे लागतात. मला डान्सचे किंवा कॉमेडीचे वगैरे शो असतील तर ते खूप जास्त आवडतात. ते तर मी संध्याकाळच्या वेळेस पाहते, कारण दिवसभर तर रामला टी व्ही वगैरे इथे काही पाहण्यासाठी नसतो, त्यामुळे मला देखील सवय नाही आणि मोबाईल वगैरे पाहत असताना त्यावरती तर व्हिडिओचं एडिटिंग वगैरे हेच माझं दिवसभर काम चालू असतं. तर एनिवेज इथे सकाळची वेळ आहे आणि सर्वांची मॉर्निंगची सर्व कामे आवरलेली असतात आणि गावाकडे कसं सर्वजण लवकरच कामे आवरून बसतात. तर इथे देवपूजा वगैरे देखील सर्व आवरलेली आहे. तर वैष्णवी सकाळी उठल्यानंतरच आंघोळ वगैरे करून देवाची पूजा वगैरे करत असते आणि त्यानंतर सगळं आवरल्यानंतर मम्मी वगैरे देखील पूजा करतात. तर छान वाटतं असं देवघरामध्ये एकदम पूजा वगैरे झालेली असेल तर घरात देखील पॉझिटिव्हिटी आल्यासारखं वाटतं. आणि रामला देखील मी दररोज म्हणजे पूजा वगैरे करायला माझ्यासोबत सामावून घेते, त्यामुळे त्याला देखील आवडतं. तर आता तिकडचं काम सर्व आवरल्यानंतर आणि माहेरी आल्यानंतर आपण तर जास्त काही काम करत बसत नाही. जे काही थोडंसं म्हणजे आपल्या रिलेटेड जे काही काम असेल ते सर्व आवरल्यानंतर मी लगेच माझे जे काका काकी त्यांच्या घराकडे गेले, कारण खूप दिवसानंतर आपण येतो आणि फोन कॉलवर्स वगैरे एवढं जास्त काही बोलणं होत नाही, त्यामुळे की सगळ्यांची भेट घेऊन येऊयात. आणि सांगायचं झालं तर माझे पप्पा धरून अजून तीन काका आहेत, म्हणजे टोटल ते चौघजण आहेत. आणि अशा सर्वांची घरं वगैरे आमची एकदम जवळ आहे, एकदम छान वाटतं आणि खूप जास्त म्हणजे ट्वेंटी टू ट्वेंटी फाईव्हच्या अराऊंड आमचे सर्व फॅमिली मेंबर्स आहे आणि खूप छान वातावरण असतं. नेहमी आल्यानंतर अगदी प्रसन्न वाटतं. त्यामुळे इकडे आल्यानंतर मला देखील खूप पॉझिटिव्हिटी आल्यासारखं आणि खूप छान वाटतं आणि रामला देखील खूप आवडतं इकडं आल्यानंतर आणि तो खूप जास्त एन्जॉय करतो. त्यानंतर आता वाजलेले आहेत अकरा आणि त्यानंतर वैष्णवी आणि मी निघालो होतो शिरूरमध्ये. तर शिरूरमध्येच म्हणजे अगदी जवळच माझं घर आहे, अगदी पंधरा ते वीस मिनिटात घरी जाण्यासाठी लागतात. तिथून मी थोडंसं स्कूटीवरती वैष्णवी आणि मी शिरूरमध्ये शॉपिंगसाठी आलो होतो. जास्त काही वस्तू घ्यायच्या नव्हत्या, फक्त थोडंसं पार्लरमध्ये वगैरे काम होतं, तर म्हटलं दोघींचं पण आहे तर तिला मी सोबतच घेऊन आलेलो.
आणि त्यानंतर जी काही शॉपिंग वगैरे आहे ती तर मी पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवेलच. तर आता इथे सागर डेअरी म्हणून शिरूरमध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि तिथे आम्ही आलेलो तर पनीर वगैरे घ्यायचं होतं, तर त्यासाठी आम्ही तिथे आलेलो आणि लस्सी वगैरे देखील आम्ही घेतलेली, कारण घरून फक्त नाश्ता वगैरे करून आलो. आणि त्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर इथे फेमस एक वडापाव आहे श्रीराम वडेवाले म्हणून, तर तिथे आम्ही वडापाव खाण्यासाठी थांबलो आणि टेस्ट वगैरे एकदम छान होती, परफेक्ट. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर थोडासा आराम केला आणि त्यानंतरच माझी जी मामाची मुलगी आहे तिच्याकडे मी आरी वर्क शिकण्यासाठी गेले. पण झाला असा प्रॉब्लेम की तिची जी निडल वगैरे आहे म्हणजे जे फिक्स करण्यासाठी लागतात ते स निडल्स वगैरेच तिच्या तिथे राहिलेल्या क्लासमध्ये, त्यामुळे जास्त काही मला शिकता आलं नाही. जे काही थ्रेडवर्क आहे ते तर मला तिने शिकवलं आणि दोन दिवसासाठीच मी आलेले, तर दोन दिवसामध्ये जास्त काही असं होणार नव्हतं शिकून. आणि खूप जास्त लहान लहान बॉल्स मणी वगैरे असतात, तर रामचं मला भीती वाटते की राम हातात वगैरे घेईल किंवा तोंडात घालील, त्यासाठी मी थोडंसं अवॉइड करते. पण ह्यावेळेस वहिनी देखील तिथे बसलेल्या होत्या, त्यांनी रामला थोडा वेळ घेतला आणि थोड्या वेळ मी पाहिलं. तर स्टँड वगैरे कसं फिक्स वगैरे करायचं तर हे सुरुवातीला तिने मला सांगितलं आणि हे सर्व वर्क जे आहे ते तिने केलेलं. तर hardly fifteen to twenty days झालेले आहेत ती क्लासला गेल्यापासून आणि खूप छान फिनिशिंग वगैरे तिला जमतं, त्यासाठी म्हटलं की थोडं शिकावं. पण तिच्याकडे निडल वगैरे अवेलेबल नव्हत्या. म्हटलं थोडंसं बॉल वगैरे जरी कसं आपण अटॅच करतो ते जरी शिकता आलं तर मला म्हणजे मी गेल्यानंतर थोडंसं तरी ट्राय करेल. तसं मला आरीवर्कचे क्लास करायचेच आहे, मला खूप जास्त इंटरेस्ट आहे, पण पाहूयात कधी पॉसिबल होतं आहे. तर एनिवेज आता इथे जी काही शॉपिंग केलेली आहे ती सर्व मी तुम्हाला करते की मी काय काय आणलेलं आहे. जास्त काही वस्तू नाही ज्या आहे त्या मी तुम्हाला दाखवते.
तर आधीच्या क्लिपमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही शिरूरमध्ये गेलेलो, तर जास्त ब्लॉग काय करायला मला भेटलं नाही. तर ज्या काही वस्तू आणल्यात त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. तर सुरुवातीला रामसाठी हा एक टी शर्ट घेतलेला आहे जो की मस्टर्ड येलो कलरमध्ये एकदम सिम्पल आहे आणि ज्यांची प्राईस मला आठवते त्यांची तर मी तुम्हाला सांगतेच, वन ट्वेंटीच्या अराउंड हा भेटलेला. सिम्पल आणि सोबर आहे एकदम. आणि येलो कलर माझा फेवरेट, त्यामुळे हा एक येलो कलरचा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यासाठी ही एक पॅन्ट घेतलेली आहे जी की मिलिटरी प्रिंटमध्ये आणि छान आहे, बॉटम वेअर जॉगर टाईपची अशी एकदम, आणि एकदम छान वाटेल त्याला घातल्यानंतर. साईज वगैरे मी ऑलरेडी चेक करून घेतलेलं आहे, हे त्याला येते परफेक्ट. तर ही एक पॅन्ट त्याच्यासाठी. त्यानंतर डेली यूजसाठी ही एक पॅन्ट तीन त्याच्यासाठी घेतल्या होत्या. ही एक तीन कलरमध्ये, हे पण मस्टर्ड येलो, रेड आणि ब्लॅक असं तीन कलरमध्ये पॅन्ट येते. आणि नेहमी रामला डेली यूजसाठी मी ह्याच यूज करते, जे की मी तुळशीबागेमधून आणायची सुरुवातीला, पण आता ते शिरूरमध्ये गेलेलो. त्यानंतर हे जे आहेत हे चार ड्रेसचे पीस सेट, जे की वैष्णवीसाठी दोन आणि माझ्यासाठी दोन मी घेतलेले, तर तिचे पण माझ्याजवळ आहेत, तर मी तुम्हाला हे सर्व दाखवते. तर हे जे आहे पर पीस फाईव्ह हंड्रेड रुपीजला आम्हाला भेटलेला. सुरुवातीला हा एक मी माझ्यासाठी घेतलेला आणि साईज जी आहे ही टू एक्सेल आहे, म्हणजे फिटिंगची थोडीफार गरज पडेल, पण कलर वगैरे मला आवडलेलं तर हे एक घेतलेलं मी. सिम्पल स्लीव्स तर लॉंगच आहे, काही डिझाईन वगैरे नाही, फक्त व्ही नेक म्हणून मला हे आवडलेलं तर हे एक घेतलेलं. आणि असे लाईट न्यूड कलरच मला जास्त आवडतात, त्यासाठी मी हा एक पिक केलेला.
त्याच्यासोबतच आता ही एक ओढणी त्याच्यासोबतच भेटलेली आणि ही एक पॅन्ट जी की सिम्पल आहे, थोडीशी जशी सिगरेट पॅन्ट आपली असते त्या टाईपमध्येच आहे आणि लेंथ वगैरे पण चांगली आणि कपडा जो आहे तो खादी कॉटनचा आहे, जो की कॉटनचेच कपडे मी नेहमी प्रेफर करते जेणेकरून की गरम वगैरे होणार नाही जास्त रामसाठी आणि माझ्यासाठी. त्यानंतर एक सिम्पल अशी ओढणी त्याच्यासाठी भेटला, त्याच्यात काय सा सारखं दाखवण्यासारखं नाही त्यामध्ये, तर मी काय दाखवून दाखवत नाही. त्यानंतर हा एक माझ्यासाठीच मी घेतलेला आहे. याचं जे फॅब्रिक आहे ते कॉटन पण नाही आणि खादी कॉटन पण नाही, एकदम सिम्पल वेअर आहे एकदम. आणि इथं थोडंसं गोटापट्टीचं वर्क आहे आणि शो बटन वगैरे आहे ते. कलर एवढा अट्रॅक्टिव्ह नाही पण कपडा चांगला असल्यामुळे हा एक मी घेतलेला. आणि याच्यावरती हा ओढणी वगैरे काही भेटलेली नाही, फक्त एक बॉटम वेअर म्हणजे टू पीस सेट आहे. आणि हा जो सुरुवातीला दाखवला तो थ्री पीस सेटमध्ये जो मी वेअर केलेला आहे ना त्याच्याच कलर शेडमध्ये हा एक आहे. आणि याची पण पॅन्ट वगैरे लेंथ वगैरे आणि सिंगल लाईनिंग वगैरे आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण स्लिम दिसतो त्यासाठी मी हा एक घेतलेला. तर हे दोन मी माझ्यासाठी घेतलेले आणि हे दोन हे वैष्णवीने तिच्यासाठी घेतलेले. तर हा एक जुना टी शर्ट रामचा इथं आलेला याच्यासोबत. आणि हे दोन्ही कलर पण छान आहे, एकदम लेमन कलर आहे आणि हा आपला थोडासा असा म्हणजे ग्रीन कलरमध्येच आहे, मोरपंखी म्हणू शकतो ज्याला की आपण. आणि हे जे आहे ते थोडंसं रेवॉन ब्लेंडमध्येच आहे आणि छान आहे एकदम कपडा. ती स्लीव असल्यामुळे तिला छान दिसलं, त्याच्यामुळे मी ह्या क्लॉथमध्ये ह्या फॅब्रिकमध्ये नाही घेतलेलं. याला पण सिम्पल अशी सिल्वरची फॉईल प्रिंट आहे आणि हे पण फाईव्ह हंड्रेड रुपीजलाच पर पीस होते. आणि हे दोन्ही जे आहे ते टू पीस सेटमध्येच आहे. ह्याचे पण लॉंग स्लीव्ह वगैरे आणि कलर वगैरे एकदम छान अट्रॅक्टिव्ह होते. तर ही वरती कुर्ता आणि त्याच्यासोबत ही एक पॅन्ट आहे ज्याची की प्रिंट वगैरे एकदम छान आहे, जसं पोल्का डॉटचे आपण प्रिंट वगैरे म्हणतो तर तशामध्ये आहे ती आणि छान आहे एकदम. कपडा वगैरे देखील एकदम कम्फर्टेबल याचा. त्यानंतर हा एक मला सेट आवडलेला आणि यामध्येच मी माझ्यासाठी पाहत होते पण साईज अवेलेबल नव्हती त्यामुळे मी हे निग्लेक्ट केलं आणि हे कॅन्सल केलं आणि त्यानंतर माझ्यासाठी ते दोन घेतले.
दुकानाचं नाव.
त्यानंतर हा एक हा एकदम परफेक्ट एकदम छान आणि दोन्ही पण याची प्रिंट जे आहे ते एकदम सिम्पल सोबर आहे, जास्त हेवी आणि असं बॉडी वाटत नाही, एकदम सिम्पल लुक आहे एकदम दोन्ही यांचा. आणि हा मस्टर्ड येलो कलर नाही म्हणतात, लेमन कलरच आहे आणि मस्टर्ड येलो कलर तर माझा फेवरेटच आहे, जो की मी नेहमी म्हणजे कपड्यामध्ये गेल्यानंतर पाहते नेहमीच. तर हा एक आहे आणि लेंथ वगैरे एकदम छान आहे. आणि कोणताही सेट आपण घेतला होता तो फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्येच होता. त्यानंतर याची हा जो आहे ही जी आहे सॉ सॉरी त्याची पॅन्ट ही एकदम ही पण सिम्पल आहे आणि थोडीशी अशी हॉरिझॉन्टल लाईन्समध्ये आणि छान आहे एकदम. तर पाहूयात आता उद्या मी याला सर्व याला फिटिंग वगैरे करेल.
दुकानाचं नाव.
आणि बाकीच्या ज्या वस्तू वगैरे आहेत तर त्या तर आम्ही सिम्पल ज्या खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत त्या घेतलेल्या आणि त्यानंतर डेअरीमध्ये वगैरे गेलो, जे की तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये क्लिपमध्ये पाहिलं असेल. तर जास्त काही शूट करायला वेळ भेटला नाही कारण रामला मी घरीच ठेवून गेले, त्यामुळे जेवढं पॉसिबल झालं तेवढं तिने काही शूट केलं आणि मी असं दोघे जणी जाऊन आलो. तर चला यापुढे कसं रुटीन होतं ते तर मी तुम्हाला दाखवते. आणि हो शिरूरमध्ये आम्ही घेतलेला आणि शॉपचं नाव मला आता एक्झॅक्ट आठवत नाही, ज्यावेळेस मी कॅरी बॅगमध्ये वगैरे पाहिलं तर त्यावेळेस कॉमेंट बॉक्समध्ये पिन करेल.
तर ठीक आहे, चला नेक्स्ट काय होतं रुटीन ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. आता सुरुवातीला यांचे सर्व फोल्ड वगैरे करून घेते आणि नंतर भेटूयात आपण.
त्यानंतर संध्याकाळच्या जेवणाची इथे आम्ही दोघीजणी मिळून तयारी करत होतो. तर सुरुवातीला तिने मटर पनीर बनवून घेतलं. तर म्हटलं सॅलडसाठी मी थोडंसं सॅलड कट करते. आणि राम खूप जास्त क्रँकी झाला, कारण की साडेआठ नऊ वाजायला आलेले आणि त्याच्या झोपण्याची वेळ देखील झाली होती. तर म्हटलं पटकन मी सॅलड कट करून घेते आणि त्यानंतर रामला खाऊ घालून झोपवता येईल, जेणेकरून की पटकन बाकीची कामं देखील आवरता येतात. कारण जेवण वगैरे झालं तर नंतर भांडी वगैरे क्लीन करायला सोपं जातं. पण जास्त काही असं काम वगैरे माहेर आल्यानंतर तर नसतं, पण थोडंसं जे काही बेसिक रुटीन आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दोन दिवसाकरता आल्यामुळे कसं जास्त काही शूट करायला वगैरे भेटलं नाही. फक्त दोन ब्लॉग याच्यावरती आपले येतील, हा एक आणि अजून एक ब्लॉग I think me upload करेल, जेणेकरून की थोडंसं तुम्हाला रुटीन मी तिकडचं दाखवेल. आणि खूप जणांना तिकडे व्लॉग देखील पाहायला आवडतात, त्यामुळे मी गेल्यानंतर थोडं का होईना ते त्याला शूट करत असते, जेणेकरून की मला माझ्या यूट्यूब फॅमिलीबरोबर देखील ते शेअर करता येईल. तर आता इथे भाजी रेडी झाल्यानंतर लगेचच आम्ही जेवायला बसू. जोपर्यंत भाजी तयार होते तोपर्यंत मी रामसाठी थोड्या वेळ टी व्ही ऑन केलेला आणि थोड्या वेळ टी व्ही पाहिल्यानंतर लगेचच मी त्याला झोपवणार होते. तर चला मंडळी, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला नेहमीप्रमाणे हा व्लॉग देखील पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ पाहायला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच छानशा इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care.